कालकथित आऊबाई काशीनाथ उर्फ नारायण मिस्त्री यांच्या तृतीय स्मृतिदिनानिमित्त जेवणावळीस फाटा देऊन पर्यावरण संवर्धनाचा कार्यक्रम संपन्न झाला. निपाणी रहिवासी राजकुमार मिस्त्री आणि परिवारामार्फत सह्याद्री नरसिंह देवराई अर्जुनी येथे शुक्रवारी दिनांक रोजी वृक्ष लागवड करण्यात आला. या प्रसंगी ॲडव्होकेट दिलीप मिस्त्री, राजकुमार मिस्त्री, ॲडव्होकेट अविनाश कट्टी, डॉक्टर प्रशांत अथनी, बापूसाहेब यादव, सुनील देसाई, वर्षा सुतार, रंजना कांबळे, राजन देसाई, सुरेश देसाई, बाजीराव चौगले, नामदेव चौगले, शिवानंद चौगले, फिरोज चाऊस, विजय गावडे, महादेव पेडणेकर, दयानंद पेडणेकर, सुनील कांबळे, धनाजी कांबळे, प्रवीण सौंदलगे, हिटलर माळगे, महादेव कांबळे, गणेश माळी, प्रकाश शिंगे, आदित्य पाटील, डॉक्टर अशोक डोनर, शिवाजी मोरे, करियप्पा डोने, अप्पांना भानसे, के. आर. बिद्रे, बाळासाहेब कांबळे, अमित शिंदे, अमर दाभाडे, प्रोफेसर एन. डी. जत्राटकर, बाळू कांबळे, सिद्धार्थ कांबळे व इतर मान्यवर उपस्थित होते. शिक्षक नामदेव चौगले यांनी सूत्रसंचालन केले. कॅमेरा पर्सन चेतन संधी, Shivbasav Live, Arjuni.
Dilip Mestri, त्याचप्रमाणे राजकुमार मेस्त्री आणि मेस्त्री परिवार यांच्यामार्फत सह्याद्री नृसिंह देवराई अर्जुनी या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम होत आहे आणि या कार्यक्रमाची सुरुवात आपण सर्वांनी प्रथमतः या ठिकाणी लावलेल्या बोर्डला पुष्पहार अर्पण करावा मान्यवरांनी, अशी मी त्या सर्वांनाच विनंती करतोय. हा, काशीनाथ उर्फ नारायण मेस्त्री, त्याचप्रमाणे आमचे सृष्टी पर्यावरण संघटनेचे अध्यक्ष फिरोज चाऊस यांच्याही वडिलांचं परवा दिवशी निधन झालेलं आहे. तर ह्या दोघांनाही आपण सर्वांनी एक 2 मिनिटाची स्तब्धता पाळून आपण श्रद्धांजली वाहूया.
किरणजी, अहो या की.
वखारीमध्ये काम करण्यापासून ते अगदी चारही मुलं, पाचही मुलं अगदी शासकीय नोकरीपर्यंत पोहोचवण्याचं ज्यांनी अतिशय मोठं काम केलं किंवा जी मुलं आज या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांनीसुद्धा अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेऊन, म्हणजे अगदी आम्हाला आठवत असलेली गोष्ट म्हणजे त्या स्मशान हनुमानच्या त्या ठिकाणी म्हणजे अगदी सरणं रचनेसुद्धा ज्यांनी कामं केली आणि आज इतक्या मोठ्या पदावरती पोचून मंडल अधिकारी किंवा अगदी आमच्या जिल्हा परिषदला लोकल ऑडिटर म्हणून काम करून त्यानंतर वकिली पदापर्यंत पोहोचणारीसुद्धा ज्या आईच्या पोटाला ही मुलं जन्माला आली, त्यांनी आपली एक सामाजिक जबाबदारी म्हणून आज आमच्या या सह्याद्री नृसिंह देवराई अर्जुनी या ठिकाणी हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कारण प्रत्येक कार्यक्रमामध्ये काय असते की आपण इतर लोकांना फक्त जेवणावळी घालत असतो, पण ह्या मेस्त्री परिवारानं हा जो पर्यावरणपूरक जो कार्यक्रम केलेला आहे हा खरोखरच कौतुकास्पद आहे. आणि यानंतरच्या इतरांनीसुद्धा त्या त्या या कार्यक्रमातून प्रेरणा घ्यावी अशा प्रकारचा त्यांनी कार्यक्रम केल्यामुळं मी ग्रामपंचायत, आमचे सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं त्या सर्वांचंच हार्दिक अभिनंदन करतो आणि उपस्थित सर्वच मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी वृक्षारोपणाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावे. धन्यवाद.
बोलायचं, मायेची मूर्ती होती. त्याच्यानंतर खरं म्हणजे दिलीपपेक्षा जास्त माया करायची माझ्यावर. मी गेल्यावर अरे अविनाश ये ये करायची, गालावर हात फिरवायची काय. आणि आयुष्य पण त्यांना पुष्कळ लाभलं काय. सगळ्या अत्यंत कष्टानं दोघांनी, म्हणजे आऊनं आणि काशीनाथांनी काय सगळं सांभाळलं, सगळ्यांना शिकवलं, मोठमोठ्या पदापर्यंत पोहोचवलं. आणि तीच भूमिका घेऊन त्यांनी समाजकारणामध्ये पण आलेले आहेत. नोकऱ्या केल्या पण समाजाचं ऋण विसरलं नाही, समाजासाठी ते झटत आहेत. त्याचप्रमाणे त्यांचं पर्यावरण प्रेम पण आता दिसून आलं आहे. डॉक्टर साहेब, डॉक्टर आत्मी साहेब सर एवढा अगदी आमचे दोन्ही सर, ND sir वगैरे एवढा बिझी शेड्यूलमधनं सुद्धा सगळेजण आलेले आहेत. काय तर आता आमच्यात काय मृतात्म्या शांती लाभाव असलं काय नसतं, आमच्याकडं आत्माच नसतोय, त्याच्यामुळं
श्रद्धांजली.
आम्ही त्यांना श्रद्धांजली देऊया. त्यांची आठवण नेहमीच येत असते कधी कधी बोलण्यातनं आमच्या घरात सुद्धा की आऊ अशी होती, आऊ तशी होती काय. हा जो कार्यक्रम आहे काय, हा फार महत्त्वाचा कार्यक्रम आहे, वृक्षारोपणाचा कार्यक्रम. ही ही सगळी पिढी गेली तरी ह्यांच्या पिढीसुद्धा इथं येऊन हे आमच्या पूर्वजांनी केलं आहे हे अभिमानानं ते सगळं सांगू शकतात. एवढं मोठं केलं आहे. आऊनं आणि काशीनाथ अण्णांनी कसं केलं की मुलं सगळी ती मोठी केली, शेतकी केली, हे केलं, मुलं मोठी केली आणि आता ह्यांनी त्याचबरोबर हे वृक्षारोपणाचं हे करून आपल्या मुलांच्यासाठी एक एक्झाम्पल सेट केला आहे. त्यांना अगदी अभिमानानं त्या मुलांना सांगता येईल की बाबा हे आमच्या मागच्या पिढीनं सगळं केलेलं आहे. कारण हे 100-200 वर्षाचं सगळं हा प्रोग्राम आहे. त्याच्यामुळं हा फार स्तुत्य प्रोग्राम आहे. पर्यावरणाच्या बाबतीत डॉक्टर हे सगळी मंडळी माझ्यापेक्षा जास्त सांगू
क्रियाशील आहे, क्रियाशील आहे.
क्रियाशील आहेत आणि जास्त सांगू शकते काय. आणि मला आजच्या या प्रसंगी दोन शब्द आऊबद्दल हे बोलायला सांगितल्याबद्दल मी सर्वांचे आभार.
अर्जुनी ग्रामस्थ, मिस्त्री परिवार व बाकी सर्व जमलेल्या मंडळींना नमस्कार. हा फार सुंदर उपक्रम राबवत आहे. एक पर्यावरणाला तुम्ही चाल देताय पुढं. जे आज हे झाड जिथं सगळीकडं वृक्ष तोडण चालू आहे, आता तुम्ही बघितलं असाल हायवे वाईडनिंग चालू आहे, सगळी झाडं गेली, जी जुनी झाडं 101 वर्षापूर्वी होती तीही गेली. एक झाड सर्वसाधारण किती ऑक्सिजन देतं आहे ह्याचं महत्त्व करोना काळात सगळ्यांना कळलं असेल की एक ऑक्सिजन सिलेंडर मिळवायला आपण कित्येक पैसे देत होतो आणि कुठे कुठे जाऊन ॲडमिट होत होतो. आज ही झाडं आपल्याला मुभा फुकटमध्ये ऑक्सिजन आहे. असंच सगळ्यांनी आपल्या पर्यावरणाकडं लक्ष द्यावं. मी परवा दिवशी भूतानमध्ये कॉन्फरन्समध्ये होतो. भूतानमध्ये 87% झाडी ठेवली आहे त्यांनी, फक्त 13% जमीन वापरतात. Zero emission, zero carbon emission print असलेलं जगात एकच देश आहे, तो भूतान. असं आपणही आज आपल्या इथं थोडंफार झिरो नसेना ह्याच्याकडं आपण संकल्पना करून सगळ्यांनी वाटचाल करायला पाहिजे. मी अनेकदा अर्जुनी ग्रामस्थ आणि मेस्त्री परिवारचे आभार मानून संपवतो.
वेगळ्या कार्यक्रमासाठी आपण जमलेलो आहोत. जीवनाशी निगडीत ज्याचा मानवाच्या विकासासाठी फार उपयोग होत होतो, कारण पर्यावरण असेल तरच आपलं जीवन शक्य आहे, अन्यथा नाही. आणि अशाच प्रकारचा उपक्रम दिलीपजी राजू यांनी त्यांच्या आईच्या, आऊबाईंच्या स्मृतीनिमित्त हा जो एक चांगला, अतिशय समाजासाठी उपयुक्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल पहिल्यांदा मी त्यांना धन्यवाद देतो. याचं कारण असं का आपण इतर बरेच उपक्रम हाती घेतो, पण हा उपक्रम हा कायमस्वरूपी अशा प्रकारचा आहे की जो पुढच्या पिढीला सतत प्रेरणा देत राहील. आणि अशा प्रकारचे उपक्रम हे समाजासाठी, गावासाठी आणि एकूण देशासाठी अतिशय उपयुक्त आहेत. तेव्हा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि या उपक्रमाच्या निमित्तानं मी संपूर्ण मेस्त्री परिवाराला त्यांचं मी अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम आमच्याकडून आता राबवले जावेत अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो. आणि परत एकदा मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
या मिस्त्री परिवाराचा अर्जुनीमध्ये आहे. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी त्यांनी जो एक निर्णय घेतला आणि आपल्या आईच्या स्मृतीप्रित्यर्थ त्यांची एक आठवण राहावी म्हणून आम्हाला विनंती केली की आम्ही वृक्षारोपण आपल्या गावामध्ये करतोय आणि आम्ही त्यांना लगेच होकार दिला सर, कारण पर्यावरणाचं रक्षण करणं ही सर्वांची जबाबदारी आहे आणि ह्या परिवारानं ती जबाबदारी उचललेली आहे आणि त्यांच्या ह्या आईच्या आठवणीनिमित्त त्यांनी जो कार्यक्रम आज अर्जुनीमध्ये आयोजित केला, असेच कार्यक्रम भविष्यामध्ये त्यांनी आयोजित करावेत आणि पर्यावरणाचं संवर्धन करण्यासाठी मदत करावी. सध्याच्या या जगामध्ये ऑक्सिजनचं महत्त्व अजून देखील लोकांना तसं पटलेलं नाही, परंतु ज्यावेळी माणसावर प्रसंग येतो, मगाशी सरांनी सांगितलं की कोरोनामुळं काय झालं, ऑक्सिजन कसा मिळत नव्हता लोकांना, त्याकरता झाडं जगवणं ही आमची जबाबदारी आहे. आणि मी ग्रामस्थांच्या वतीनं तुम्हाला मिस्त्री साहेब हमी देतो की आज जी तुम्ही झाडं लावल्यात ती पूर्ण झाडं जगवायची जबाबदारी आम्ही अगदी पार पाडतो. या कार्यक्रमाला आज गावामध्ये तुम्ही सर्वजण मंडळी उपस्थित राहिला, ND sir असतील, वकील साहेब असतील, मिस्त्री परिवारातील त्यांचे सदस्य असतील, डॉक्टर साहेब असतील, या सगळ्यांचाही मी आभार मानतो की तुम्ही वेळात वेळ काढून आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिला. त्यामुळं ग्रामपंचायतीने ग्रामस्थांच्या वतीनं तुम्हाला सर्वांचा आभार मानतो आणि असेच उपक्रम पुढे राबवावेत अशी एक इच्छा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
स्त्री या माझ्या आई आणि आमच्या सर्वांचं आयुष्य या शेतीमधूनच गेलेलं आहे. सर्व शेती आणि वृक्षारोपण आणि वृक्ष जगवणं ह्यातच आमचं आयुष्य गेलेलं आहे. आणि नंतर बघूच्या कामामध्ये की आमच्या आई वडिलांचं संपूर्ण आयुष्य ह्या शेतीमध्ये गेलेलं आहे आणि वृक्षाचं किंवा शेतीचं संरक्षण करणं किती महत्त्वाचं आहे हे त्यांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आणि खरं वास्तविकता आमच्या आईच्या आणि वडिलांची शिकवण आणि त्यांनी केलेलं मार्गदर्शन अत्यंत म्हणजे अत्यंत कष्टातून येऊन या उंची गाठणं ही साधी गोष्ट नाही. हिचं सर्व श्रेय जर असेल तर माझी आई आणि माझे वडील यांनाच जातं, कारण त्यांनी वृक्ष जगवणं आणि वृक्ष वाढवणं हे आम्हाला शिकवलेलं आहे. समाजात कसं वागावं, वरिष्ठांचा मान कसा ठेवावा हे आईनं आम्हाला शिकवलेलं आहे, म्हणून आम्ही आज या ठिकाणी आहोत. तर मला सर्वांना या अर्जुनीमधल्या सर्व माझ्या सरपंच आणि सर्व जे ग्रामस्थ आहेत, सरपंच आणि त्यांचे सर्व पदाधिकारी आहेत, ग्रामसेवक आहेत, ग्रामसेवक भाऊ आपले काय सरकारी आहेत, त्यांनी सुद्धा चांगलं आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि अर्जुनीतल्या सर्व माझ्या या बांधवांना एक आमचं नातं क्रिएट केलं त्यांनी. आता आमचं आणि त्यांचं एक नातं क्रिएट झालं आहे, तेव्हा आम्हाला दरवर्षी आता इथं येणं भाग पडलेलं आहे. या झाडाच्यामुळं माझी आई या ठिकाणी जिवंत आहे, माझे वडील या ठिकाणी जिवंत आहे दिसतं आणि म्हणून आम्ही ही झाडाचे संरक्षण करण्यासाठी अर्जुनीच्या लोकांनी आम्हाला जे सहकार्य केलेलं आहे आणि सहकार्य करणार आहेत त्याबद्दल सर्व अर्जुनीच्या ग्रामसेवक, सरपंच या सर्वांच्या आणि ग्रामस्थांचे मी आभार मानतो. आणि हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी माझा लहान भाऊ राजू मिस्त्री ह्याचं मुख्य योगदान आहे. आणि मला त्याने सांगितलं, दादा असं असं आम्ही करतो, मी येतो म्हटलं. मी खास या कार्यक्रमासाठी म्हणजे माझ्या आईच्याच कारणाने मी ठाण्यातून आलो आणि या ठिकाणी कार्यक्रम चांगला केला, याबद्दल सर्वांचा आभार मानतो आणि मी थांबतो.
यांच्या पुण्यदिनानिमित्त या ठिकाणी मिस्त्री परिवाराच्या वतीने या ठिकाणी एक वृक्षारोपणचा स्तुत्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी या ठिकाणी मिस्त्री परिवाराला सांगू इच्छितोय की अर्जुनीच्या इतिहासात आम्ही तर भरपूर लावली साहेब, अंगाला जवळजवळ 600 देशी जातीची झाडं आहेत. देवचंद कॉलेजचा सगळा स्टाफ त्याला म्हणजे साक्षीदार आहे की त्यांच्या सहकार्यानेच आम्ही ते केलेलं आहे. पण असा उपक्रम की एका तंबाखूच्या वखारीत काम करणाऱ्या माऊलीच्या पोटी ज्यांनी जन्म घेतला त्या 5 मुलाने एवढा मोठा स्तुत्य उपक्रम, केवढं मोठं काम आहे. जेवण घालता येते, पावती फाडता येते, सगळ्या गोष्टी करता येतात, पण चिरतकाळ टिकणारं काम आहे जी काळाची गरज आहे. मग डॉक्टर साहेबांनी अतिशय सुंदर मुद्दा मांडला की पर्यावरणाचा समतोल राखायचा असेल तर हे करणं काळाची गरज आहे. आणि एवढं मोठं काम या अर्जुनीत मला वाटतंय पहिल्यांदा, एवढं मोठं काम पहिल्यांदा या परिवाराकडनं झालेलं आहे. याचं संवर्धन आणि याचं जतन करण्याची जबाबदारी ही नक्की आमची ग्रामपंचायतीची आहे. आणि मला या ठिकाणी एका गोष्टीचा उल्लेख करावा लागेल की आमच्यापेक्षा चाऊस सर असतील, त्यानंतर डोनर सर असतील, मोरे सर असतील, शिवानंद चौगुले सरांचा तरी आभार मानला पाहिजे. माणूस चित्रात येत नाही, कुणा काय माहिती आहे काय?
लांब आहे.
अरे वा.
शिवानंद चौगुले असा माणूस आहे, याचा उल्लेख करावा लागेल मला. आता बघा तो कुठं आहे. हा माणूस 4 वाजता, कट्टी सर 4 वाजता, हा एमडीवर शिक्षक आहे, 4 वाजता येतोय, गाडी त्या मळात लावतोय, पाईप काकाला मारतोय, गावाला माहित नाही कोणाला ये, झाडांना पाणी घालतोय आणि घरला निघून जातोय. आमच्या काही ठराविक लोकांना ते पण कधी चित्रात येऊन तो माणूस काम करत नाही. म्हणजे एवढं झोकून देऊन काम करणारी माणसं आहेत. या झाडाचं संवर्धन मिस्त्री परिवाराला मी शब्द देतो की येत्या 1-2 वर्षात इथं जर ते बघितलं आपण तर अतिशय सुंदर आणि देखणं रूप त्याला दिसेल. तुमचंही मेपर्यंत आम्हाला फक्त सहकार्य राहून दे. मेला एकदा वळीव.